तर राम राम मंडळी, मी ऋषा स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि सध्या आम्ही आत्ता जस्टच पन्हाळगडावर निघालोय. आणि पन्हाळगडावर निघालो म्हणजे पन्हाळगडावर पोचलो सध्या आता आम्ही. इथे बघू शकताय, इथनं आपण कुठं जायचं राहून आता आता इथनं आम्ही जाणार आहे तीन दरवाजाकडं.
आता तीन दरवाजा.
तर चालू केला आहे ब्लॉग इथनं आपण पन्हाळ्या फायनली पोचलो. आणि इथं आपल्यापेक्षा इथं जरा गा वातावरण गार आहे, इथलं वातावरण आपल्यापेक्षा गार आहे. तर चला कसा कसा विषय पुढचा आपला होतोय चालू करूया, चलो. तर सध्या इथं आम्ही आलोय अंधार बावडी बघायला. आणि अंधार बावडीकडं आम्ही आमचं मार्गक्रमण इथं चालू केलेलं आहे. इकडं अंधार बावडी, इकडं असा विषय आहे. तर काय चला माणसं तिथनं खाली निघाली ती, या इथनं खाली निघाली. आणि तिथं जरा थोडीशी माहिती लिहिली, ती माहिती पण बघूया. इकडं काय, इकडं पुढं
तिकडे काय नाही, ते मस्त आहे तिथं.
इकडं काय नाव आता, अंधार बाव, अंधार बाव असा विषय आहे. काया गडीव पाषाणात बांधलेली ती मजली ब बारो भूमिगत असल्याने अंधार बाव म्हणून ला अंधार बाव, हा म्हणजे अंधार बावडी म्हणजे तुम्ही समजून घेऊ शकता तो तसा विषय आहे अंधार बावडी. आणि आम्ही निघालो खाली सध्या अंधार बावडीकडे. आणि व्ह्यू बघ की कसा आहे, व्ह्यू बघ की व्ह्यू कसा आहे विषय.
ढीग वर पायऱ्या.
हा पायऱ्या बघ, हे सगळं मी दुसऱ्यांदा आलोय आता पन्हाळगड फिरायला इथं, तसं म्हणायला गेलं तर सध्या. हे अंधार बावडी इथं बघू शकता, बावडीमध्ये इथं अंधार, खाली पाणी आहे, खाली तुम्हाला दिसल अंधार बावडी. आणि इकडं कसलं रे वातावरण आहे असं, म्हणजे इथं जरा सांभाळून सांभाळून जायचं इथनं बघून ही आहे काय नाही. आणि इथं एक इथं काय आहे, ह्याला काय म्हणा, अंधार बावडीमधलं एक हेच आहे, कमरा असलाय का इथे विषय. हा काय रे पूर्ण बांधीव दगडाचा आहे आणि टस मस्त झालं ना, एवढी वर्ष झाली अजून विषय हार्ड आहे. तर इथला सिनेमॅटिक व्ह्यू होतो कसा कसा विषय आला तुम्ही तुम्ही बघून घ्या. आता आपण वर जायचं तिथं, तिथनं बी जरा इकडे इकडे बघू इकडनं कसा विषय दिसतो तो. तर इथला सिनेमॅटिक व्ह्यू जातो थोड्याच वेळात तुम्हाला. तर खाली अंधार बावडी बघितली, अंधार बावडी बघून आता वर आलोय आम्ही इकडं. वर येऊन ह्या इथं जायचं आपल्याला, ह्या इथं त्या तिथं जाऊन आता यांचं फोटो होतील लगेच चालू, त्यांना फोटो काढायचा असतील, काका लागले फोटो काढायला. कर फक्त तो हातात घेऊन मोबाईल धावणार आहे सगळ्यांनी आता विषय हरेल.
काढ बापा आई
<laughs> हातात घेऊन फक्त सिक्स्टीन प्रो मॅक्स दावायचा आहे त्याला फक्त. आणि इथनं ह्या इथं जर वर गेला तुम्ही त्या टेकडावरती गेला तर टेकडावरनं व्ह्यू सगळा म्हणजे माझ्या मते सगळा आसपासचा एरिया सगळा दिसतो इथनं.
त्याला फेकून देणार.
विषय हार्ड. ओके, पण एवढा विषय आहे, थोडंसं चालायला लागलं की लगेच दम भरतो इथं. हा बघा इथनं सगळं दिसतंय, सगळं म्हणजे गाव दिसतंय.
बघ खाली.
बघ खाली कसं दिसतंय व्ह्यू. आता बावडीपासून आम्ही थोडंसं लांब आलो इकडं. आणि हे ह्याचं नाव काय रोहन? काय तीन दरवाजा.
तीन दरवाजा.
अरे महा तो वरनं बघितलं तोच. तर तीन दरवाजापाशी आलो इथं आत्ता बावडीपासून चालत चालत इकडं आम्ही. मग तिकडं पण असं वर यायला इकडं तुम्हाला वाट होती आणि इकडं पण तुम्ही येऊ शकताय बावडीकडं चालत चालत कडकडनं. आणि तो इथे एक सर्कल असल्या का असं बुरुजच आहे ह्यो. इथनं वॉच ठेवायची पहिली लोक आपली, म्हणजे दुश्मन कुठून येतो का काय. पण आता ग्लोबल वॉर्मिंगमुळे एवढा विषय झालाय, सगळा धूर धूरच दिसतोय जास्त लांब लांबपर्यंत. गाड्या धुरा नुसता धूर दिसतोय वाटतं, लांब लांबपर्यंत धूरच आहे नुसता. पहिलं स्पष्ट दिसत असेल लोकांना. आणि खाली पहिलं झोपड्या वगैरे असायचं, आता बंगलं वगैरे सगळं हे झालं, त्यामुळे कंस्ट्रक्शन बिंट्रक्शन करून प्रत्येकजण स्लॅबचं बांधायला लागलं. त्यामुळे जरा खाली दिसताना सगळ्या सिटी दिसत्या का दिसते आता इथं. इथं जवळजवळ पण सगळं बंगलंच झाले आता. पहिलं कसं दिसत सगळं जंगल असं माळरान. तीन दरवाजापाशी आलो इथं, तीन दरवाजाकडे जाऊ इकडं. तर गाड्या, होय गाड्या आज जाते त्या इकडं, जा गाड्या आज जाते त्या. तर सध्या सध्या आम्ही पोचलोय तीन दरवाजापाशी. वर मोराची चित्र आहे ते, आणि कसला मोठा दरवाजा आहे दिलं की इथं सगळी माहिती दिल्या त्याची, इथं सगळी माहिती आहे. आपण दुसऱ्या आलो पन्हाळगडावर, आधी माहिती वाचलेली होती आपण. सध्या आपण आहे तीन दरवाजामध्ये. आत्ता मागाशी आपण होतो तीन दरवाजा वरच्या बाजूला, वरच्या बाजून ते जावलं ते फुटेज, आणि आतल्या बाजून असा विषय आहे सगळा. राहून इथला पण व्ह्यू तुम्हाला सिनेमॅटिक पद्धतीने बघायला मिळतो. थोडंसं बसतो इथं, पाय लागले दुखायला चालून चालून इकडं तिकडं. आता इथं जा तीन दरवाजा बघून आम्ही जाणार धान्याचे क्वार्टर बघायला. धान्याचे क्वार्टर बघायचं आहे ना आता, मोठी मोठी धान्याची क्वार्टर आहेत ती बघा आपण थोड्या वेळाने इथनं जायचं आहे. इथला सिनेमॅटिक व्ह्यू जातो, कसा कसा विषय सिनेमॅटिक व्ह्यूचा बघून घ्या तुम्ही.
प्री वेडिंग व व्हिडिओ करण्यास सक्त मनाई आहे. हां, तसं आडल्यास कारवाई केली जाईल भारतीय पुरातत्व यांच्या हुकमावरून. तर आम्ही जाणार आहे आणि जाऊन धान्याची कोठार आतनं कशी कशी आहेत ती दावतो तुम्हाला. तर चला इथनं. आणि ह्या इथं त्यांनी माहिती दिल्या सगळी, इथं सगळी माहिती दिली आहे त्यांनी. इथं तुम्ही माहिती माहिती वाचू शकताय आणि माहिती वाचून आत जाऊ शकता. तर चला धान्याची कोठार कशी आहे ते आत जाऊन बघूया आपण, जाऊया आत. लय मोठी धान्याची कोठार आहे. मागल्या वेळी मी आलतो त्या वेळेला बघितलेली विरवण्या एवढी आत्ता म्हणजे बघायला सुद्धा नाही कुठं धान्याची कोठार. आपलं जमिनीत खोदलेलं प्याव असते ना माझ्या पहिलं, ती पण लय बारकं, ती पण लय बारकं असते ते. लय मोठी धान्याची कोठार आहे तिथं. तर चला जाऊया. अरे इकडं नाही तिकडं जायला येईल का बरोबर आपल्याला का नाही? बरं पुढच्या बाजून जाऊया. तर चला जाऊन बघूया धान्याची कोठार. बाहेरनं बघा कसा विषय आहे, एवढं मोठं आहे धान्याचं कोठार. आणि याला कुठं फिरायण्याच्या मापाचं नाही. मोबाईल काढून हे बघायचं राहिलं, मोबाईल काढून रील्स बघत बसला इथं. ह्या असल्याने परत ना आम्ही कुठं घेऊन जायचं म्हटलं तर चार वेळा विचार करणार. हा कळालं का? तर चला आत्ता धान्य कोठारमध्ये एंट्री केली आम्ही आत. कसं आहे रे वारं कसं येते रोहन? हा किती मोठे आहेत बघा कोठार धान्याचे. ही एक कोठार आहे, अजून आत आहे ना का एवढंच आहे रे? हा चार, एवढंच कुठं चार आहेत ना. तर आत आम्ही आलोय धान्याच्या कोठारापाशी. एकदम मोठं आहे, लय मोठं धान्याचं कोठार आहे. बघा की किती मोठे ते मोठी दगडानं बांधलंय पहिल्या त्यावेळेचं. आणि वरनं एअर पास व्हायला वगैरे सगळं बघा कसं सिस्टीम सिस्टम त्यावेळेची सिस्टम म्हणजे काय डोकंच म्हणायचं बा, काय रे जोरात दगड, एवढी मोठी दगड वर कशी नेली असेल. विषय टॉप. ही दगड बघा किती मोठी आहे ते. एवढी मोठी मोठी दगड एका एक रचून कधी केला असेल ते. बघा तिथं लावले का नाही त्याच्या वरनं अशी लावते ते. म्हणजे त्या गाईड सांगत होता तिथं आम्ही ऐकलं. काय म्हणा
हा ती जिथं आता जिथं माती निघाली तिथे माती लावतात.
गाईड सांगत होता एक, हां तिथं तिथं माती लावते ती. धान्याचं कोठार इथं पण लय मोठा आहे. बघ कसं आहे, लय मोठा आहे. आणि आता अजून एक राहिले बारकं धान्याचं कोठार, ते एक बघायला जातो आम्ही तिकडं. इथनं आम्ही मार्गक्रमण चालू केलेलं आहे आमचं. पुढं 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 आणि जोरात गेलंय. होय रोहन, किती मोठा आहे बघ की दगड, बघ कसले.
दगड बघ कसले.
वैभवच्या उंची एवढा एक एक दगड असेल त्या काळाचा. हा, आणि बरोबर प्लेन चौकोनी करून. तर इथं आलोय, इथे एक धान्याचं कोठार आहे ते बघायला आम्ही, म्हणजे तीन धान्याची कोठार आम्ही बघितली. ही बारकच आहे थोडंसं, पण ही पण लय असं म्हणजे उ- उंची वगैरे बघा की, आणि दगड वगैरे बरोबर कर्व असा केलाय, एकदम जोरात आहे. शेवट तर झाली ती. तर अं, धान्याची कोठार आम्ही बघितलेली आहेत आणि आता धान्याची कोठार बघून आम्ही आता कुठं जायचं आहे आपल्याला? डक गार्डन का कुठलं?
तर बघ उद्यान.
तबक उद्यान बशी जायचं आहे.
गार्डन.
अं, तबक उद्यान. तर चला तबक उद्यान बशी जाऊया आता. आम्ही आमचं मार्गक्रमण तिकडच्या बाजून चालू केलेला आहे, जातो तिकडं तबक उद्यानाकडं. पक्षी तीर्थ वन उद्यान, अं, तबक उद्यान. तर तबक उद्यानाकडे आम्ही निघालोय आणि रोहनभाई यांनी एकदम असा कडक आमच्या अं, मनाला लोभेल असा सिनेमॅटिक व्ह्यू घातलाय. आणि इकडे सगळं जंगल आहे. ही वर चढायचं, ह्या अशा पायऱ्या आहेत, ह्या वर चढायच्या आणि परत खाली उतरायचं ना रोहनभाई, तर खाली उतरायचं. पल्ला लांबचा आमचा येवलोय. आम्ही आता गप्पा ठोकं ठोकं जाणार. आणि वैभवभाईंनी थोडीशी आम्हाला नाराज केलं. पन्नास रुपयाला एक रगडापुरी होती, मग रगडापुरी अं, नाहीच म्हणला, आम्हाला तर टेस्ट लागली. काय म्हणा रोहन?
आम्हाला कॉलेजला लिहायला म्हणते.
ह्याच्या पोटाला नसत्या घात, तो म्हणतोय नुसता सुका पाटील आहे मी.
हा आणि
अरे सुका पाटील तीस भाकऱ्या खायत होता. ह्यो जेवायच्या आधी असला धावा करतोय, हे मी आज दहा बारा भाकऱ्या खाणार का, आणि खातोय तर एक रोटी नाही दोन रोटी संपला, त्याच्यावर जायचंच नाही ह्यो. होय राहुण्या.
मग काय तर.
तर चला तबक उद्यानाकडे निघालोय. वैभवला लय बोललो मागा जरनं, वैभव झिटाल्याला, पण त्याला तरी बी बोलणार आम्ही. पन्नास रुपये फुकट येतात का? कष्ट किती करावं लागतंय त्याला, किती भुस्सा भरायला लागतोय माहित आहे आम्हाला.
अरे पैसे कोण आणले ते?
नाही का?
अरे तर खाली जायला पैसे द्यायला लागतील.
माहिती घ्यायच्याकडं.
वीस रुपये द्यायचे.
तर चला
वीस रुपये.
दहा रुपये.
आता जातो.
वाघ दरवाजा.
वाघ दरवाजापाशी आलो. वाघ दरवाजा ना, चला. तर सध्या इथं आलो वाघ दरवाजा असा इथं, आणि तिथनं खाली जायचं ना रोहन आपल्याला. हा हम्म पायऱ्या उतरा उतरा उतरा.
हा इथनं खाली चालू.
हो, वाघ दरवाजाची सगळी माहिती इथं तुम्हाला दिलेली आहे. वाघ दरवाजाच्या सगळी माहिती इथं तुम्हाला दिली आहे. इथं मराठीत दिल्या, वाचू शकता तुम्ही. आणि वाघ दरवाजा सिनेमॅटिक लुक असा आहे. रोहन भैया काढते, रोहन भैयाकडे घेऊ आपण सिनेमॅटिक व्ह्यू वाघ दरवाजाचा. तर चला खाली. आणि रोहन भैयाला काय सिनेमॅटिक घ्यायचं आहे ते घेऊ देते. आता जाऊया आपण उद्यानाकडं. आणि इथं तुम्हाला वीस रुपये द्यावं लागतील. किती आहे पर हेड?
दहा रुपये एकाला. तर तिघं जण आहे आम्ही. तर तीस रुपये देऊन आम्ही खाली उद्यानाकडे जाणार आहे. आणि उद्यानाचा विषय असा इथनं इथनं विषय गंभीर आहे इथनं असा. आणि इथं पक्षी भेटतात बघायला, पण जर तुम्ही सकाळी लवकर आलात तर पक्षी भेटते. दुपारचा आला तर एक किंचित एक एका दुसरा भेटला तर भेटला बघायला, नाही तर नाही. तर चला वाघ दरवाजातनं खाली आपण निघालो तबक उद्यानाकडं. आणि इकडं असा पायऱ्या बिऱ्या आहेत त्या सगळ्या, चालत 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 पायऱ्या लय आहे त्या, तुम्हाला चालायला लागणार आहे.
घर पाहिलं मजा बघ की.
मी पहिल्यांदा आलो या जंगल क्षेत्रात. ट्रॅप कॅमेरे लावलेले आहेत.
मरते बघ, पडलं बघ.
हा म्हणजे तुम्ही कुठल्याही पक्ष्याला वगैरे डिवचा डिवची वगैरे केली का नाही, दगड मार हे कर ते कर असं केलं तर ट्रॅप कॅमेरा लावलेला आहे, ते आधीच तिथं सांगितलं आहे. तर तुम्ही गावला तर तुमच्यावर कारवाई केली जाईल असं तिथं लिहिलंय. आणि इथं काय बसण्यासाठी आहे, जर तुम्ही पायऱ्या चढून दमला तर बसायला आहे. चला मोर कुठं आहे ते बघूया. तर इथं पन्हाळगडाची सगळी प्रकृती दिल्या, म्हणजे किल्ले टाईप म्हणजे इथं बारकं बांधलंय असं प्र पन्हाळगडाची प्रकृती आहे बघा तसं लिहिलंय तिथं. आणि इथं सगळं दिलंय, सगळं म्हणजे माहिती दिल्या पन्हाळगडाची किल्ल्याची माहिती, कसं तटबंदी आहे, केवढा आहे, तीन दर तीन दरवाजा, अंधार वाव, अंधार बाव म्हणजे अंधार बावडी होती का ना, अंधार बावडी ती, तीन दरवाजा, पुष्टी बुरुज, पुसाटी बुरुज. पुसाटी बुरुजला गेलो नाही ना आपण, पुसाटी बुरुज, पुसाटी बुरुज हे मध्ये काय आहे हो, पन्हाळगड किल्ला, पन्हाळगड हा मध्ये.
नाही. हा.
आणि वाघ दरवाजा, आत्ता आम्ही वाघ दरवाजा बसत आहे, वाघ दरवाजातनं खाली तबक उद्यानाकडे आलोय. बघ आम्ही येथे आहोत तबक उद्यानाकडे, तिथे लिहिलंय बघा. आणि इथं आहे हे धान्याची कोटी, सज्जा कोटी म्हणजे काय रे, सज्जा कोटी, सज्जा कोटी,
सज्जा कोटी सज्जा सज्जा नंबर सज्जा
दुतोंडी बुरुज, दुतोंडी बुरुज तिथं आहे. आणि आत्ता सध्या आम्ही आहे इथं तबक उद्यानात. तर चला जाऊया तबक उद्यानात, जरा फिरून सिनेमॅटिक व्ह्यू घेऊन येऊया, फोटो वगैरे चार पाच काढायला म्हणतोय, काढून परत आणि परत कुठं जायचं आपल्याला, का घरीच जायचं इथनं परत?
घरला.
हां तबक उद्यान बघून झालं की आम्ही घरीच जाणार आहे डायरेक्ट इथनं आता. तर जरा उद्यानाचं सिनेमॅटिक व्ह्यू तुम्हाला थोड्याच वेळात बघायला भेटतील, बघून घ्या कसं कसा व्ह्यू आहे ते.
तर सध्या आम्ही आलेलो आहे तबक गार्डनच्या पाक ह्या टोकाला. इथनं पुढं पूर्ण दरी दिसत्या.
मासा बघ इकडे
काय हा इथं खाली तलाव आहे बरं का, मासा आहे तिथं, गप्पी मासा आहे ते.
मासा मासा हो केवढं मोठा आहे तो, केवढं मोठा आहे बघ इकडं.
तर इथनं <clears throat> डोंगराच्या कडाला आलोय, बाग कडच आहे हो. इथनं सगळं असं पुढं दूर लांब लांबपर्यंत सगळं पठार असल्यागत मोकळं आहे, मोकळंच मोकळं सगळं. आयला टॉप आहे, top top view, top view, top view. तर इथला सिनेमॅटिक व्ह्यू तुम्ही बघू शकताय कसला आहे, एकदम कडक. नारळाचं झाड पण इथं आहे, त्याचं लय भारी नारळाचं भाड्या नारळाच्या झाडाचं फुटेज लय भारी दिसते इथनं.
हो बे.
तर बघून घ्या कसा कसा विषय आहे, लय भारी आहे, लय भारी इथनं व्ह्यू. म्हणजे इथनं हलू वाटणार ना मला, एवढं वातावरण भारी दिसते इथनं. तर सध्या फायनली तबक उद्यान आम्ही पूर्ण आमच्या डोळ्याखालनं असं बघितलेलं आहे. बुबुळ आमची ह्यो काय वनवा म्हणायचा म्हणजे ह्यो थ्री सिक्स्टी डिग्री शॉट घ्यायला लागलाय म्हणजे इथला सगळा.
हे बघ, हे कसं आहे बघ, कसं आहे.
<laughs> ह्यो थ्री सिक्स्टी व्ह्यू घ्यायला लागलाय सगळा त्याने घेतलाय. तर सगळा विषय आमचा झालेला आहे, इथलं बघितलंय सगळं आम्ही.
बाबा इथं फोटो करा, लय भारी फोटो चालेल.
आता यांचं आणि फोटोशूटचं चालू झालंय. तर क्षणभर विश्रांती करावी म्हणून मी जरा थोडंसं पुढं जाऊन बसतो. अं, या- यांचं फोटोशूट का उरकणार ना लवकर. तर तबक उद्यानात तुम्हाला जर पक्षी बघायचं असलं तर पहाटे पहाटे लवकर यायला लागतं इथं. आत्ता काय केळं पण पक्षी भेटत नाही तिथं. तर झालं सगळं बघितले आणि नीट गोल आम्ही आता निघालोय कुठं तर जेवायचं आहे आता. आता आधीमध्ये कुठं थांबाय नाही, आता नीट गोल कुठं तर हॉटेल बघायचं, जेवायचं, जेवून नीट गोल घरला.